ज्यांना अन्न पाण्याचीच गरज नाही तो तहानलेला कसा असेल? पण ही लीला आहे. हे लीला चरित्र घडवायचंय भास्कर पाटलाच्या आयुष्यामध्ये, म्हणून समर्थांनी ती लीला केली. मास होता वैशाख. आता दासगणूंच्या ओव्या पाहूया आपण याच्यामध्ये. मास होता वैशाख, सोळा कलांनी तपे अर्क, क्वचित न क्वचित कोठे न राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. माध्यान्हीच्या समयाला अकोली गावापासी आला. हा योगे योगेश्वर साधू भला श्री गजानन महाराज. तो काय घडले वर्तमान, लीला करायला सुरुवात केली. समर्थांची लागली तहान, करती चौफेर अवलोकन, तो उदक कुठे दिसेना. अंगावाटे चालल्या धारा घामाच्या त्या एकसरा, अधरोष्ट तो सुकला खरा, उदका विण समर्थांचा. आयशा दुपारच्या अवसरी, सोळा कलांनी सूर्य तापतोय. आयशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी, घालीत होता पाळी खरी आपुल्या त्या शेताला. शेतकऱ्याची पाहता स्थिती, दासगणू महाराजांनी किती सुंदर वर्णन केले. शेतकऱ्याची पाहता स्थिती हे अवघ्यात मुख्य असती. उत्तम शेती हा जो प्रकार आपल्याकडे म्हटलेला आहे की व्यवसायाचे भाग काय, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं आपण म्हटलं नाही की त्यातली उत्तम शेती. मग शेतकऱ्याची पाहता स्थिती ते अवघ्यात मुख्य असती. कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा, अंगी ऐसे मोठेपण, परिसोशी यातना दारुण, बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे. त्या अकोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत. एक वेळेला मिळेल घृत, घृत म्हणजे तूप, एक कदाचित तुपाची विहीर सापडेल पण पाण्याची विहीर सापडू शकत नाही. परी अभाव पाण्याचा, एक वेळेला मिळेल घृत परी अभाव पाण्याचा, आपण ते प्यावे असे आपण ते पाहिलं. भास्कराने शेतासी आणले जलाच्या घागरीसी, उदक होते गावातून, त्याच्या घरून आणलं होतं. पाठीशी ती भाकर डोई जलाची घागर, ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेविली, त्या ठिकाणी स्वारी आली. भास्करा जल मागावया, समर्थ म्हणती भास्कराला. लीला सुरू झाली. तहान बहुत लागली मला, पाणी देवा प्यावयाला, नाही ऐसे म्हणू नको. आता ही कथा या ओव्यामधनं किती चपखलपणे आपल्या समोर येते. ती गद्यात सांगायच्या ऐवजी पद्यात सांगण्याचा मोह मला आवरत नाही, म्हणून मी हे पद्यातल्या ओव्या सांगतोय तुला.
समर्थ म्हणाले भास्कराला, तहान बहुत लागली मला, पाणी दे बा प्यावयाला, नाही असे म्हणू नको. पुण्य पाणी पाजण्याचे, बरोबर आहे. आता फिरकी घ्यायला सुरुवात केली. पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोर साचे, पाण्या वाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य. धनिक पाणपोया घालती हमरस्त्याच्या पथावरती, याचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळून. आता एक लक्षात घेतलं का तुम्ही, या प्रत्येक ओव्यांच्या शेवटच्या शब्दाचं आणि दुसऱ्या ओवीच्या शेवट इतकं काही बेमालूम यमक दासगणू महाराजांनी योजलेलं आहे की कसं आहे बघा, की धनिक पो पाणपोया घाली ती हमरस्त्याच्या पथावरती, इथे ती आणि ती प्रत्येक ओवीला जी गेयता नादमयता येते ती ह्या सगळ्या अक्षरांनी, ह्या यमकांनी. भास्कर बोले त्यावर. आता बघा, साधं पाणी द्यायचंय, किती घोटभर, समर्थ किती मागणं आहेत तुझ्याकडे बाबा, थोडंसं पाणी दे प्यायला. मग ते देण्याच्या ऐवजी ह्याचं डोकं का फिरलं, ती सुद्धा लीलाच होती की. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर, पुण्यलाभ कशाचा. अनाथ पंगू दुबळ्यांसाठी ह्या पुण्याच्या शोभती गोष्टी, वा जो समाजहितासाठी झटे त्याची साह्य करा. ऐसे शास्त्राचे वचन आहे, ऐसे शास्त्राचे आहे वचन, तुझ्यासारख्या मैंदा कारण, आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय. भूतदयेच्या तत्वे भला. म्हणजे एखादं डोकं फिरलेला माणूस किती अदवा तत्वा दुसऱ्याला बोलू शकतो. इथे तर काही माहितीच नाहीये, हा माणूस समोर आलेला मनुष्य जो पाणी मागतोय तो कोण आहे माहितीच नाहीये. म्हणून हे अदवा तदवा भाषण आहे, टाळकं सटकलेलं आहे. आता याच्या मागे मनोभूमिका लक्षात घ्या. एवढ्या टळटळत्या उन्हामध्ये शेतामध्ये कष्टाचं काम करतोय, स्वतःसाठी पाणी आणलंय, भाकरी तुकडा आणलाय, काय जे बांधून शिदोरी आणली ती, आणि हा येतोय आणि म्हणतोय मला पाणी दे, मी का तुला देऊ? एक तर आधी सगळ्या त्या परिस्थितीने तो वैतागलाय शारीरिक मानसिक अवस्थेने, आणि त्यामध्ये त्याला हे असं दिसल्यावरती आणि महाराजांचा जो एकंदर संबंध रुपडं होतं की दिगंबर आहे, नागवे आहेत, अंगावर वस्त्र नाही, आणि त्याला ते त्याचं रूप दिसलं त्याला फार खटकलं आणि म्हणून ते हे सगळं म्हणतोय.
की तुझ्यासारख्या मैंदा कारण, मैंद म्हणजे संधी साधू बोके, माजलेले बोके किंवा फुकट ऐत खाऊ असं मैंदाला म्हटलं जातं, किंवा सगळंच आपल्याकडे ओढून घेणार, दुसऱ्याच्या पोळीवरचं तूप आपल्या पोळीवर कसं येईल हे बघणाऱ्याला मैंद म्हणतात. भूतदयेच्या तत्वे भला, सर्प कोणी का पोसला, वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी. भास्कर म्हणतात ना त्याला, किती उपमाननी भास्कर त्यांना बोलतात. तू भीक मागून घरोघर केले सपुष्ट शरीर, भारभूत साचार झालास आपुल्या कृती. म्हणजे तू खायला का आणि भुईला भार आहेस असं एकंदर त्या भास्करांना त्यांना म्हणाय म्हणायचं होतं. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर, त्या आयत्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको. किती किती तऱ्हेने ताडण केलंय महाराजांना, माहितीच नाही ना, खूण पटलेली नाही, ओळख तर त्याहून नाही, टाळकं सटकलेलं आहे ना. तुला ना देणार पाणी, तुझ्या तुला ना देणार पाणी नको करू रे विनवणी, जाजा करी येथोनी काळे आपुले चांडाळा. तर चांडाळ पण म्हटलंय महाराजांना. तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जागोजागी, म्हणून झालो अभागी आम्ही चहो खंडात. निष्क्रियता हा जो एक संपूर्ण भरतखंडामधला अनेकांचा जो गुण आहे ते इथे किती चपखलपणे दासगणूंनी अधोरेखित केलेले आहे रिकामटेकडे माणसांसाठी, की तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जागजागी, म्हणून झालो अभागी आम्ही चौखंडात. हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करून हास्यवदन निघून गेले तेथून या. काय बोलले नाहीत समर्थ त्याला, माहिती होतं ना ह्याच्याच उद्धारासाठी आपण आलेलो आहोत. त्याला ते काही त्याच्या आतमधलं विष भिनलेलं आहे ना, ते ह्या पद्धतीने बाहेर पडलं तर किती छान. कारण पुढचा आविष्कार कसा आहे त्या भास्कर पाटलाचा, तो परमभक्त झाला, अंतरंग शिष्य झाला, पण त्याच्यासाठी हे त्याच्या आतमध्ये जे गरळ भरलेलं होतं ते सगळं त्याच्याकडनं समर्थांनी त्या अद्वा तद्वा बोलण्यातनच ओकून घेतलं. मग काय झालं की थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर, त्या शेतातच होती. स्वामी तिकडे जाऊ लागले, तिकडे घाव तिकडे धाव अखेर घेतली स्वामी रायांनी, गजानन महाराज. स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता बोलता उच्च स्वरे. ते गेलेत ना थोडे मोठे, अरे म्हणजे मोठ्यानी ते उच्च स्वरे, वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस.
ती खोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य, पाणी या एक कोसात कोठे नाही जाण तुझ्या. समर्थ बोलले त्यावरी, ही सत्य तुझी वैखरी. खरं सांगतोयस तू की पाणी नाहीये त्या विहिरीला, या कोसभर अंतरामध्ये सुद्धा कुठेही पाणी नाही. विहिरीत पाणी नाही जरी परी करतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण. पाण्याचं दुर्भिक्ष आहे, हैराण झालेत माणसं. ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बसलो जरी, तरी समाज हितासाठी काय मी केली सांग गोष्टी. साह्य होतो जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. किती चपखल शब्दामध्ये किती थोडक्यात ज्ञान दिलेलं आहे. साह्य होतो जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी, तो थेंब नाही थेंब नाही तियेशी, हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान, चित्ती साठविला नारायण. जो सच्चिदानंद दयाघन दीनोद्धार जगद्गुरु. समर्थ म्हणती देवदेवा, हे वामना वासुदेवा. त्या श्रीकृष्ण परमात्म्याला जो सोळा कलांनी पूर्णावतारामध्ये आविष्कारित आहे, नित्य आहे जो, त्या श्रीकृष्णाला महाराज म्हणतायत की हे वामना वासुदेवा, प्रद्युम्ना राघवा, हे विठ्ठला नरहर. आता श्रीकृष्णाचंच रूप विठ्ठल आहे ना, द्वारकेहून आलेले इथे आहे, पुंडलिकासाठी विटेवर उभा परब्रह्म. देवा ही अकोली पाण्या वाचून त्रस्त झाली, वोल नाही राहिली कोठेच देवा विहिरीतून. वोल म्हणजे ओलेपणा, ओलावा कुठेच नाही. मानवी यत्न अवघे हरिले, म्हणून तुझला प्रार्थिले, पाव आता जगन माऊले पाणी देवा विहिरीला. तुझी करणी आघटित. परमेश्वराची विनवणी करताना त्याचं कौतुकही करतात की तुझी करणी आघटित, जे न घडे ते घडविसी सत्य, मांजरे जळता आव्यात, पांडुरंगा तू रक्षिल. प्रल्हाद भक्त करण्या खरा स्तंभी प्रगटाला प्रगटलास जगदोद्धारा, बारा गाव वैश्वानरा भक्षिले त्वा गोकुळात. कर नखाग्री धरला गिरी, तूच की रे मुरारे, तुझ्या कृपेची नये सरी जगत्रयी कवणास. दामाजी पंत ठाणेदार ज्यांच्यासाठी झालास महार. समर्थ बघा गजानन सद्गुरू विठ्ठलाची श्रीकृष्ण परमात्म्याची आळवणी करतायत. दामाजी पंत ठाणेदार त्यांच्यासाठी झालास महार, चोख्यासाठी ओढिली ढोर, पाखरे रक्षिली माळ्याची सावता माळ्या.
उपमन्यूसाठी भला क्षीर समुद्र तुवा दिला, तहान नामदेवाला मारवाड लाग मारवाडात लागली. ते तुम्ही कौतुक केले, निर्जलता प्रांती भले नाम्यासाठी भरविले जल हे आणा ध्यानात. ऐसे विनवता ईश्वरा. विहिरी माझी फुटला झरा, उफाळ्याचा साजिरा विहीर भरली क्षणामध्ये. साह्य झाल्या जगन्नाथ, काय एक ना होत, ईश्वरी सत्ता अगाध सत्य जे न घडे ते घडवले. तेथ पाणी समर्थ प्याले. ते भास्कराने पाहिले, प्यारे यांनी पाणी प्यायला विहिरीमधलं. चित्त त्याचे घोटाळले, काही नच चाले तर्क त्याचा. आतापर्यंत जो टेम्पो चढला होता ना, शॉर्ट टेम्पर मधला टेम्पो, तो सगळा विमान एका क्षणात खाली आला. वर्षे झाली द्वादश, बारा वर्ष होऊन गेली, चौदा वर्ष होऊन गेली, जल नाही या विहिरीस, तिलाच एका घटकेस याने जलमय केली की. यावरून हा कोणीतरी आता कशी वृत्ती पालटली. आधी शिव्या घातले, आधी वाटेल ते अद्वा तद्वा बोलले, चांडाळ सुद्धा म्हणाले. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी, बळेच फिरतो पिशापरी, हे आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून, धरिता झाला दृढ चरण, मुखे स्तोत्र आरंभिले. वृत्ती पालटली ना, मग स्तोत्र काय आरंभलं? आता तो सम गजानन सामर्थ सद्गुरूंची आळवणी विनवणी करायला लागला. हे नरदेहधारी नारायण, हे नरदेहधारी परमेश्वरा, हे दयेच्या सागरा, लेकरांची कृपा करा, अर्भक मी तुमचे असे. मनुष्य किती लबाड असतो, पण भास्कर त्यावेळेला लबाड नव्हता बरं का. त्याच्या ज्या वृत्ती होत्या त्या समर्थांच्या दर्शनानेच नुसत्या पालटलेल्या होत्या. तुम्हा ते ना जाणून मी बोललो टाकून, आता पस्तावा झाला पूर्ण, क्षमा त्याची करा. टाकून बोलता गवळण, किती सुंदर उपमा दिलेला असं गुरु महाराज. टाकून बोल बोलता गवळणी, रागावला ना चक्रपाणी, दयाळा बाह्य वेशाने तुझ्या मजला ठकविले. त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून, भगवंताचे देवपण कृतीनेच कळेल की. तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर, ते कळले साचार या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा, मी न सोडी तुम्हा आता. म्हणजे जो चांडाळ म्हटले ते लगेचच सद्गुरुनाथ म्हणून त्यांची कृपा स्तुती केली.
मी न सोडी तुम्हा आता लेकराला लेकराने भेटता माये कोठे न राहावे, खोटी ही प्रपंच माया. आले आज कळोनिया, आता परते न लोटाया दीन अर्भका कारण. भास्करासी समर्थ म्हणती पुन्हा, पण तरी सुद्धा परीक्षा कितपत उतरतो ते महाराजांनी पुन्हा एकदा एक वळसा देऊन ताडून बघितलं. भास्करासी समर्थ म्हणते, काय म्हणाले गजानन महाराज? ऐसा न होई दुःखित चित्ती, आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको. तुझ्यासाठी हे जीवन म्हणजे पाणी विहिरीत केले निर्माण, आता कशाची नुरली वाण, मग प्रपंच का टाकतोस? म्हणजे आता शेतीला पाणी मिळणार आहे, प्यायला पाणी मिळणार आहे, महामूर पाणी धनत्तर तिला लागलंय त्या विहिरीला, मग आता प्रपंच टाकण्यात काय पॉइंट आहे, काय हशील आहे? पाणी आणले तुझ्या करता, बगीचा तो लाव आता. भास्कर म्हणे सद्गुरुनाथा हे आमिष दाखवू नका, माझा निश्चय हीच विहीर. काय होतं डोक्यामध्ये? हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार, होती दयाळा आजवर, थेंब नव्हता पाण्याचा, ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला, साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया, तेणे हा फुटला खडक, भावाचे लागले उदक, आता मुळा निशंक भक्तिपंथाचा लावीन. वृत्तीच्या मेदिनी ठाई, काय वृत्ती होती आता वृत्ती कशी झाली? वृत्तीच्या मेदिनी ठाई माती, मेदिनी म्हणजे माती, फळझाडे ती लावीन पाही, सन्निधीची माझे आई तुझ्या कृपे करून. आणि पुढे काय म्हणतात? सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे, हे क्षणिक बैलवाडे, यांची संगत आता नको. पहा श्रोते संत संगत, क्षणित घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती ह्याचा विचार करा. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधनाहून, तुकारामांनी केले वर्ण संत वर्णन संत चरण रजाचे अभंग. तो अभंग पहावा, चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे. म्हणजे इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की अंतरंग शिष्य तो आहेच, त्याच्या शोधार्थ सद्गुरु माऊली निघालेली आणि त्याच्यापर्यंत जाऊन पोचली. अध्यात्मामध्ये असंच म्हणतात, तुम्ही गुरु करायला जाऊ नका, गुरु स्वतःहून तुमच्याकडे चालत येतात, तुमच्या आयुष्यात प्रवेश करते होतात आणि तुमची आयुष्य उजळून टाकत असतात. गुरु करावा लागत नाही, गुरु भाग्याने आपल्या आयुष्यामध्ये यावा लागतो, हे त्याच्यावरनं कळतं. आणि मग भास्कराला जी उपरती झाली ते किती रूपक अर्थाने स्पष्टपणे याच्यामध्ये म्हटलंय. आधीची वृत्ती काय होती?
म्हणजेच जे काही आधी त्याचं जे आतमध्ये रसायन जे काही त्याच्यावरती पडदा पडला होता आणि ते साचल साचलेल्या पाण्यासारखं होतं, ते समर्थांनी त्या चमत्कारांमधनं तो भवसागर हा वाहता केलेला आहे. ते डबक्यासारखा झालेला भवसागर होता. मग सत्कर्म, सन्निती हे सगळं त्याला त्यावेळेला आठवलं, त्या पद्धतीने आयुष्य. आणि मग एका क्षणात गुरुचा प्रवेश झाल्यानंतर एका क्षणात अनुभूती आणि उपरती कसली झाली की जे सुख सुख म्हणतो आपण व्यावहारिक, आर्थिक, भौतिक, सांसारिक, त्या सुखाच्या मध्ये काहीही अर्थ नसून जे चरण समोर उभे आहेत. आणि पुन्हा इथे एक लक्षात घेतलं पाहिजे, चमत्काराचा आश्रयच गजानन महाराजांनी इथे घेतलेला आहे. चमत्कार का करतात संत? तर माणसांना परमार्थ मार्गाकडे वळवण्यासाठी. इथे परमार्थ मार्गापेक्षाही पुढच्या वाटेला भास्कर पाटलाला न्यायचं होतं, म्हणून समर्थांनी ते भावाचं उदक त्याच्या अंतरामध्ये निर्माण केलं. सत्कर्माची फुलं झाडं लावण्याचा संकल्प त्याच्या आतमध्ये निर्माण केला आणि सन्निधीची फळं चाखण्याचा संकल्प त्याच्या आतमध्ये निर्माण केला. आणि हे जे क्षणिक बैलवाडे त्याला म्हटले, जे समृद्धीचं लक्षण माणसाच्या आयुष्यामध्ये समजलं जातं, ते किती समृद्धी, ती किती ठिसूळ आहे, ती किती क्षणभंगूर आहे, हे या कथेतनं किंवा ह्या चरित्रामधनं महाराजांनी अधोरेखित केलेलं आहे. आणि ती त्या पद्धतीची उपरती भास्कराला झाली आणि त्या क्षणापासून तो त्यांचा झाला, महाराज त्याचे झाले. म्हणजेच इथं जीवाशिवाची भेट घडली अचानक. क्रांती या शब्दाचा अर्थ काय हो होतो की अचानक घडून येणारा बदल त्याला क्रांती म्हणतात. मग हा बदल जो घडला आयुष्यामध्ये भास्कर पाटलाच्या, तो क्रांतीच होती ना, ती महाक्रांती होती, ती उत्क्रांती होती. हा अचानकपणे घडून आलेला बदल आहे. आधीची वृत्ती कशी, नंतरची कशी. मग आता ही बातमी पसरली सगळीकडे, अरे चला चला तिकडे विहिरीला पाणी लागलंय भास्कर पाटलाच्या शे- शेतामध्ये. लोंढेच्या लोंढे यायला लागले. प्रत्येकाने ते पाणी पिऊन बघितलं तर निर्मळ शीत मधुर असं ते जल होतं. अर्थात ते निर्माण परब्रह्माने केलेलं होतं. त्या पंचमहाभूतातलं जे काही जलतत्व आहे ते त्या विहिरीमध्ये आविष्कारित करून ती विहीर पाण्याने धनत्तर केली. पाणी हे सुद्धा एक प्रकारचं धनच आहे. त्याच्यामुळेच तर आपला देह सगळा पोसला जातो. शीतलता हा पाण्याचा गुणधर्म आहे, मूळ गुणधर्म.
मग भास्करासारख्या भक्ताला भेटायला एवढी लीला महाराजांना करावी लागली. त्याला आपल्या पाशी आणण्यात आणि आपल्यामध्ये सामावण्यामध्ये एवढी लीला महाराजांना करावी लागली. म्हणजे आपण म्हणतो ना की परमेश्वर कसा आहे, लीला नाटकी आहे. मग हे नाटकच केलं ना तहान लागल्याचं आणि घामाने देह घामाघूम झालाय. वास्तविक कोटी रवीहून तेज आगळे तुझ्या वदनाला, असं आपण जर गजानन महाराजांना म्हटलं तर तो सोळा कलांनी तो अर्क जो तापत होता, मास होता वैशाख, त्याला त्या तापण्याची, त्या उन्हाची महाराजांवर काय परिणाम होणार आहे? पण नाटक तर केलंय, बेमालूमपणे वठवलंय. आणि आपला एक परमभक्त जो ज्याच्या बुद्धीवरती मायेचा पडदा पडलेला आहे तो दूर केला एका क्षणात आणि त्याला आपल्यापाशी घेतलं. मग ही लीला केल्यानंतर भास्करांनी जेव्हा सगळंच सोडून दिलं आणि तो महाराजांबरोबर कायम स्वरूपासाठी शेगावामध्ये त्यांच्या सेवेमध्ये येऊन राहिला. केवढं मोठं चरित्र महाराजांनी याच्यामध्ये सांगून ठेवलेलं आहे. म्हणजेच इथे आपण म्हणू शकतो की भास्कराला सोळा कलांचं प्रदान नाही केलं, पण नराचा नारायण बनवायची किमया एका क्षणात महाराजांनी केली. नारायण का? तर स्वस्वरूपासारखंच त्यांनी भास्कराला बनवलं ना, त्याला शेवटी स्वस्वरूपामध्येच मिसळून टाकलेलं आहे. म्हणजे जीवा शिवाची भेट त्यांनी तिथे घडवून गेली आहे, घेतली घडवून. गण गण गणात बोते, जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न, म्हणजे गण जीव गण शिव, गण गण गणात हृदयात बोते पहा. म्हणजे भास्करांनी हेच तर त्याच्या पुढे भास्कराचं संपूर्ण आयुष्याचं संचित आणि धन हेच राहिलं की सतत तो सम सद्गुरु समर्थ सद्गुरु गजानन स्वामींना हृदयामध्ये स्थापन करून तिथेच त्यांच्याशी एकरूप झाला. भास्कर पाटलासारखी आपल्या सगळ्यांची वृत्ती कधी ना कधीतरी पालटेल ह्या आशेवरतीच आपण आज इथे थांबूया. जय गजानन.
जय गजानन. <laughs>